लोकसभेच्या निवडणुका आता तोंडावर आलेल्या आहेत आणि लोकसभेच्या निवडणुका तोंडावर आल्यामुळेच आता खासदारांनी आता गावोगावी दौरे सुरुवात केलेली आहेत आणि अशाच वेळी काही घटना घडल्या, त्यामुळे भारतीय जनता पक्षाच्या नाकीनऊ आलेला आहे. भारतीय जनता पक्षाचे खासदार यांनी काय काम केलेलं आहे, कोणत्या योजना आलेल्या आहेत, यासाठी गावकऱ्यांनी प्रश्नाचा भडीमार करताच उडाली भाजपच्या खासदाराची भंबेरी आणि लोकांनी त्या ठिकाणी शांतता न ठेवता थेट गावातून पळवून लावण्यासाठीच त्यांना पुढाकार घेतला. बातमी आहे नगर जिल्ह्यातील. नगर जिल्ह्याचे खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या बाबतीत घडलेली घटना नक्की काय आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघा आणि आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंटद्वारे कळवा.
मला काय
सांगतो ना, ऐका ना.
काय काय सांगता तुम्ही आम्हाला? आम तुमच्या योजना येऊ द्या.
सांगतो ना.
मग बोला.
अहो, मग ऐकायचं.
म्हणजे मला खात्याची माग
एक
पाणी दिलं तर भालगाव देऊ.
पाच वर्षात एकदाच या गावात येणे महागात पडले का, हे कमेंटद्वारे नक्की कळवा व चॅनलला सबस्क्राईब करा.